ग्रामपंचायत व समस्त ग्रामस्थ पारेगाव बुद्रुक यांच्या वतीने जाहीर आभार मानतो. त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस डिपार्टमेंट सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीने.
एकादशी आणि आषाढीची वारी आणि वारकरी संप्रदायाचा खूप मोठी परंपरा आहे. यामध्ये लाखो वारकरी, यामध्ये बहुतांशी ग्रामीण भागातील सामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील आणि लोक यांचा फार मोठा सहभाग असतो. ते वारीला पंढरपूरला आषाढी एकादशीला पोहोचत असतात. आता आपण आहोत या वणी वारी ही दिंडी ही श्री निवृत्तीनाथ महाराजांचं देवस्थान त्र्यंबकेश्वर येथून निघालेली आहे आणि आपण बघतो तेवढी इथे गर्दी आहे. निवृत्तीनाथ महाराज यांची एक त्र्यंबकेश्वरची समाधी आहे. संत ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपान, मुक्ताबाई ही चार भावंड होती. त्यामध्ये निवृत्तीनाथ महाराज एक होते आणि त्यांनी सतत वारकरी संप्रदायाच्या जे तत्वज्ञान आहे, जे समतेचं तत्वज्ञान आहे, त्या तत्वज्ञानाचा त्यांच्या अभंगातून त्या ठिकाणी पुरस्कार केलेला आहे. आणि
मानसा असो चूल माती अन मीठ भाकर, मुखी हरीचे नाम गोड साखर, सोडून दे तू धना त्या त्या लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल कधी लागेल कधी लागेल कधी लागेल रे वेड्या तुलाही गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुलाही गोडी अभंगाची, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची, कधी लागेल रे वेड्या तुलाही.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांच्या पालखीचं आगमन आता आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये होत आहे. पालखीचं आणि सर्व वारकऱ्यांच्या स्वागतासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा असेल, या भागातले पदाधिकारी जे आहेत ते सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये पालखीचं आगमन झाल्यानंतर जिल्ह्यातून प्रस्थान होईपर्यंत आवश्यक सर्व सुविधा त्या जिल्हा प्रशासनामार्फत आणि स्थानिक जनतेच्या मार्फत या सर्व वारकरी यांच्यासाठी देण्यात येत आहे. तर आता आपण सर्व स्वागत करूया संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं. धन्यवाद.
संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आज रोजी अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुका हद्दीमध्ये प्रवेश केलेला आहे. वारकऱ्यांचा फार मोठा उत्साह या निमित्ताने आपल्याला सर्वांना दिसून येत आहे. पन्नास हजाराच्या वरती साधारणपणे जनसमुदाय या ठिकाणी आहे. प्रशासनाच्या वतीनं
आलेल्या सर्व भाविक भक्तांचा या ठिकाणी पुन्हा एकदा आमच्या पारेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, जाहीर आभार मानतो.
प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी पालखीच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व काही उपाययोजना, त्याचप्रमाणे वारकऱ्यांच्या काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून सर्व उपाययोजना आपण या ठिकाणी केलेल्या आहेत.
आताच्या ठिकाणी ह्या पालखी सोहळ्यामध्ये आपल्या नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल त्यांचं मी सुद्धा पारेगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने जाहीर अभिनंदन करतो, आभार मानतो.
रात्रीच्या दृष्टीनं सुद्धा या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं आपले पोलीस गार्ड आणि पोलीस पथकं आपण नेमलेले आहेत. याशिवाय या पालखीचं जे काही या ठिकाणी आगमन, या, या ठिकाणचं निवास आणि या ठिकाणावरून होणारं प्रस्थान हे सर्व काही व्यवस्थित व्हावं, शांततेमध्ये व्हावं या दृष्टीनं काही रोड आपण डायव्हर्ट केलेले आहेत.
त्याचप्रमाणे नाशिक ग्रामीणचे सर्व पोलीस डिपार्टमेंट, महसूल खातं यांचा सुद्धा मी या ठिकाणी पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायत व समस्त ग्रामस्थ पारेगाव बुद्रुक यांच्या वतीने जाहीर आभार मानतो.
रोडचं देखील डायव्हर्जन आपण केलेलं आहे. याशिवाय प्रशासनाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी पुरेसे मोबाईल टॉयलेट्स देखील उभे केलेले आहेत. याशिवाय एम एस सी बी एम एस सी बीच्या वतीनं देखील वीज पुरवठा खंडित होऊ नये या दृष्टीनं सुद्धा उपाययोजना केलेल्या आहेत. ओव्हरऑल पालखीमधून सर्व जे काही वारकरी आहेत, भाविक आहेत, यांचं अहमदनगर जिल्ह्यामधलं आगमन असेल, या ठिकाणचं वास्तव्य आहे आणि या ठिकाणावरूनचं प्रस्थान आहे, हे सर्व काही सुरक्षित होईल या दृष्टीनं प्रशासनाने उपाययोजना केलेल्या आहेत.
त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस डिपार्टमेंट सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीने प्रथमतः सहर्ष स्वागत करतो, जाहीर आभार मानतो.
महाराजांच्या पालखीचं आगमन आत्ता थोड्या थोड्यात अहमदनगर जिल्ह्यामध्ये होत आहे. पोलीस प्रशासनातर्फे आणि पोलीस विभागामार्फत योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आज रात्री पालखीचं पारेगाव येथे मुक्काम आहे. त्या अनुषंगाने नाईटचे कर्मचारी एक पी एस आय आणि पंधरा कर्मचारी, पाच महिला कर्मचारी पेट्रोलिंगची गाडी सतर्क पेट्रोलिंग करणार आहे आणि नाशिकहून येणाऱ्या पालखीचं पोलीस प्रशासनाच्या वतीने स्वागत करीत आहे. Thank you.
Nivruttinath महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे. जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, आरोग्य विभाग आहे, एम एस सी बी विभाग आहे, प्रत्येकजण अगदी तत्परतेनं सेवा देत आहे. पूर्वी पण दिलेली आहे, आज पण देत आहे. लोकसहभाग खूप चांगल्या पद्धतीनं सगळे एकत्र उत्साहाने मोठा उत्सव, वार्षिक उत्सव असाच करून सगळेजण साजरा करत आहे. थोड्याच वेळात आता पालखीचं आगमन होणार आहे आणि सगळेजण इथं मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. कलेक्टर साहेब आहेत, पोलीस प्रशासन आहे, सर्वजण.
उभे राहा ना, मी फोटो इकडे तोंड करा.
एक मिनिट.
बस मागे ना, ए मागे ना.
थांबा.
आता इथून पुढे तर भरपूर आमचा प्रवास तुमच्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या.
सगळी यंत्रणा सज्ज आहे.
पूर्ण
प्रत्येक तालुक्याचे गट विकास
भाऊ, हात नको, हात नको दोन मिनिटं. एक मिनिट, सेल्फी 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 दोन मिनिटं.
प्रत्येक ठिकाणासाठी नोडल ऑफिसर नेमलेले आहेत.
आणि यांच्याकडे नंबर दिला.
खालून घ्या. उन्हा उन्हा उन्हामुळे प्रॉब्लेम येतो, उन्हामुळे. घ्या ना, घ्या ना, घ्या ना, बाजूला ना थोडंसं.
काही लागलं ना जिल्ह्यामध्ये, काही कधी लागलं तर म्हणजे बाकी आम्ही आहेत पण तरी फोन करा.
आमचा दोन दिवस मुक्काम असतो समाधी सोहळा, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यासाठी मार्केट यार्ड बंद करा दोन दिवस. आमचं तुमच्याशी असं प्रत्यक्षरित्या बोलणं झालेलं.
दोन मिनिटं हात मागे.
मुलांना द्यायचं का?
हे जर द्याल तर त्या पोरांचं चांगलं होईल, अन्यथा हे जरी नाही झालं तरी दुसरा येईल.
ओके, नमस्कार. आज निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अ, अ, काकडी फाट्यातून इथून पुढे गेली आहे. तर अ, काकडवाडी फाट्यातून अ, आज तिचं प्रस्थान झालं आहे पुढं. तर अ, त्याचं औचित्य साधून आम्ही केळी वाटप या ठिकाणी केली आहे. तर अ, खूप चांगला म्हणजे जो जनसमुदाय जो वारकरी अ, प्र- वा- वारकरी संप्रदाय जो काही वर्ग आहे किंवा जो काही प्रभाग आहे याचं म्हणजे बरंच मोठं याच्या रूपाने आम्हाला देवदर्शन इथं झालं. आणि महत्त्वाचं म्हणजे आज हे सगळं तरुण वर्गाने येत उतरायचं कारण असं आहे की आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. नुसती जपली पाहिजे, ती आपल्याला टिकवता आली पाहिजे. तर ह्या दृष्टीने आम्ही इथं केळी वाटपचा असा छोटासा कार्यक्रम पण घेतला. धन्यवाद. मी सूरज रंगनाथ उगले, राहणार फरदापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.